काय मुलांनो, आजच्या गोष्टीला तयार? आजच्या गोष्टीचं नाव आहे कोंबडीची चतुर पिल्लं. या कोंबडीच्या पिल्लांनी कोणाची तरी चांगलीच फजिती केली. अहो, कोणाची म्हणून विचारताय का? ऐका बरं का. राजू नावाच्या एका छोट्या मुलाकडे एक कोंबडी होती. तिला पिल्लं होती 4. दिवसभर इकडून तिकडे बागडायची, एकमेकांशी खेळायची आणि खूप खूप मज्जा करायची. एक दिवस असंच खेळताना त्यांना राजूच्या घरातून शिरा केल्याचा वास आला. त्या वासाने त्यांची भूक चांगलीच चाळवली. तेवढ्यात राजू त्यांच्यासाठी शिरा घेऊन आलाच. तो शिरा त्यांनी खाऊन टाकला आणि त्यांना एवढा आवडला की ती नाचत नाचत आईजवळ आली आणि म्हणाली, आई आई, आपल्याकडे पण कर ना ग हा एवढा छान शिरा. आई म्हणली, हो करेन की, पण वाण्याकडून सामान कोण आणणार? आम्ही आणतो की, असं म्हणून क्वॅक क्वॅक करत पिशवी घेऊन पिल्ले आली वाणीदादाकडे. त्याला म्हटली, रवा द्या मूठभर, साखर द्या पसाभर, जोडीला द्या तूप, आम्ही शिरा खाऊ खूप. वाणीदादाला खूप मज्जा वाटली. त्यांनी त्यांना सामान दिलं. पिल्लं उड्या मारत घरी आली. कोंबडीनं सामान ठेवलं आणि म्हणाली, माझं काम करून मग शिरा करते हं. पिल्लं गेली खेळायला. दरम्यान एक उंदीर आला. त्यालाही लागली होती भूक. त्याने रवा फस्त केला. थोडासा रवा उरला होता तो पण त्यांनी सांडून टाकला. मग तिकडून आली मुंगीताई. तिला झाली होती जेवायची घाई. तिला गोड गोड वास आला म्हणून अजून खूप मैत्रिणींना बरोबर घेऊन आली. त्यांनी सांडलेला रवा, साखर सगळं काही पळवलं. मग आली मनीमाऊ. तिला हवा होता चवदार खाऊ. सगळं तूप खाऊन फस्त केलं तिनं. कोंबडी आल्यावर बघते तर काय, सगळं सामान संपलेलं. पिल्लं नाचत नाचत शिरा खायला आली तर सामानच नाही. पण पिल्लं काही रडत बसली नाहीत बरं का. परत दुकानात गेली आणि म्हणाली, वाणीदादा वाणीदादा, रांगोळी द्या मूठभर, मीठ द्या पसाभर, जोडीला द्या चुना, आम्ही शिक्षा करू चोरांना.
मग सामान घेऊन पिल्लं घरी आली. सगळं सामान त्यांनी स्वयंपाकघरात ठेवलं आणि तिथेच लपून पाहू लागली. थोड्या वेळाने उंदीर मामा आपल्या मित्रांना घेऊन आलेच. रवा म्हणून रांगोळी खायला लागले. शी शी थू असं करू लागल्यावर पिल्ले म्हणली, छान झालं, फजिती झाली. मुंगीताई आपल्या मैत्रिणींना घेऊन आली आणि साखर म्हणून मीठ खाल्लं. छी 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 थू थू करायला लागली. मग माऊताईचा नंबर. तिनं तूप म्हणून खाल्ला चुना. अरे बापरे, त्यांचं तोंड असं भाजलं, दोघेही अक्षरशः नाचायला लागले. पिल्ल पुढे आली खुश होऊन आणि म्हणाली, छान छान, चांगली फजिती झाली. मग परत पिल्ल आली दुकानात आणि वाणी दादाला म्हणली, रवा द्या मूठभर, साखर द्या पसाभर, जोडीला द्या तूप, आम्ही शिरा खाऊ खूप. या वेळेला मात्र कोंबडीताईने झक्कास शिरा केला आणि पिल्लांनी तो पोटभर खाल्ला. काय मग, कशी वाटली आजची गोष्ट?